सध्या लग्न करताना मुलगी असो वा मुलगा असो, त्यांच्या एकमेकांविषयी काही अपेक्षा असतात. बऱ्याचदा या अपेक्षा अवास्तव आहेत का, असाही प्रश्न अनेकांना पडतो. पूर्वीच्या काळी असं नव्हतं असं काही वडीलधारी मंडळी सांगतात, पण बदलत्या काळानुसार मुलीही आपल्या इच्छा आता बोलून दाखवत आहेत. नुकताच अहमदनगर येथील लक्ष्मीनारायण मंगल कार्यालयामध्ये राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळावा संपन्न झाला. या मेळाव्यात 650 दिव्यांगांनी सहभागी होत प्रतिसाद नोंदवला. यावेळी या मुला-मुलींनी एकमेकांविषयी असणाऱ्या इच्छा बोलून दाखवल्या. याबाबत मुली काय म्हणतात तर पती दिव्यांग असला तरी चालेल, पण त्याला स्वतःचं घर, शेती, नोकरी किंवा व्यवसाय असावा. दिव्यांगावर नोकरीला असेल तर त्याला दरमहा किमान 20,000 रुपये वेतन असावं. मुलगा निर्व्यसनी असला पाहिजे. ही अपेक्षा आता प्रामुख्यानं समोर येते, कारण अलीकडच्याच काळात व्यसनाधीनतेचं प्रमाण वाढत आहे आणि त्यामुळं अनेकांच्या संसाराचं वाटोळं होतंय. त्यामुळं त्यामध्ये गैर असं काहीच नाही. नोकरी नसेल तर कुठलाही असो, पण स्वतःचा व्यवसाय करणारा स्वावलंबी असावा. तर याबाबत मुलं काय म्हणतात? वधूनं घरातील कामं, स्वयंपाक, संसार चांगला सांभाळावा. पतीचं व्यंगत्व 70%हून अधिक नसावं. तिनं नोकरी नाही केली तरी चालेल, पण संसार उत्तमरित्या सांभाळला पाहिजे. अपंग दिनानिमित्त मेळावा. दिव्यांग विकास आघाडी तसेच जिल्हा अपंग संघटनेच्या वतीनं जागतिक अपंग दिनानिमित्त हा मेळावा घेण्यात आला होता. नाशिक, छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, उस्मानाबाद, लातूर, सातारासह 13 जिल्ह्यातील 650 दिव्यांगांनी यामध्ये सहभाग नोंदवला. असे मेळावे आयोजित करणं ही अतिशय अभिमानास्पद आणि कौतुकास्पद बाब आहे. म्हणून हा मजकूर आम्ही प्रसिद्ध केला. आपण इतरांना शेअर.